Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
लागवड आपली चाळीस दिवसाची फक्त. नाही, विदाऊट केमिकल शेती करतो सर आपण.
रामा ॲग्रोला आपण अं, पहिला मकाला वा बघितलेला मकाला आणि कांद्याला आपल्याला रिझल्ट लय भारी वाटला.
केमिकल वापरून शेतीचं वाट वाट लागण्यापेक्षा आपलं सेंद्रिय यांनी कधी पण उत्तम. शेतकरी असा माणूस आहे त्याला कुठलंही टार्गेट नाही.
नमस्कार, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी प्रवीण काळभोर. आज आपण आलेलो आहे मिरची आणि वांग्याच्या प्लॉटवरती. या प्लॉटसाठी वांग्याच्या आणि मिरच्या प्लॉटसाठी पहिल्यापासून रामा ॲग्रोटेकचं ट्रीटमेंट चालू आहे. तर आपण शेतकऱ्यांशी चर्चा करू, त्यांनी पहिल्यापासून काय वापरलं आहे आणि त्यांना रिझल्ट कसा आला आहे.
नमस्कार,
आम्हाला तुमची छोटीशी ओळख करून द्या.
मी ज्ञानेश्वर मोहन काळे, मी बँकर होतो, पण बँकेकडनं मी शेतीकडे आलो आता, युवा शेतकरी.
हां, म्हणजे युवा शेतकरी आहे हे. आता हे ड्रिंचिंगचं काय चालू आहे आपलं?
मी सध्या आता आपली प्रोडक्ट म्हणजे बायोचं समृद्धी, हा रूट मॅजिक ड्रिंचिंग चालू आहे.
आता ड्रिंचिंग चालू आहे.
हा,
हां हां त्याच्या आधी ड्रिंचिंग कोणतं केलं होतं?
त्याच्या आधी मी ज्ञानशक्ती म्हणून आहे ना आपलं रामाचं, त्याचं हे ड्रिंचिंग केलं होतं.
हां, आणि वरनं स्प्रे स्टीम ग्रो आणि रामागोल्डचा.
रामागुरूचा हे आपण स्प्रे केलेला आहे.
त्यानंतर तुम्हाला म्हणजे बदल काय जाणवला?
बघा की आपला रिझल्ट तुमच्या समोर आहे, चाळीस दिवसाचा रिझल्ट ही आहे. लागवड आपली चाळीस दिवसाची फक्त.
सही काय.
हम्म
आणि ह्याला बाकीचं आपण केमिकल वगैरे काय वापर
नाही नाही,
अजिबात नाही, विदाऊट केमिकल शेती करतो सर आपण,
एक टक्का सुद्धा.
एक टक्का सुद्धा काय वापरला नाही.
एक टक्का सुद्धा अजून नाही.
शेतकरी मित्रांनो, हा वांग्याचा आणि मिरचीचा चाळीस दिवसाचा प्लॉट आहे. आता मिरची चालू होईलच,
झाली आज.
झाली चाल तोडली आज.
चालू झाली आहे. त्यांनी पहिला तोडा केलेला आहे. त्यामध्ये गवार आहे, टोमॅटो सुद्धा लागण केलेली आहे. तिकडं वांग्याचं आहे, वांग्याला आता कळी बरोबर सेटिंग होतं या. वांगं सुद्धा चाळीस झालं, मिरची चाळीस, फक्त चाळीस दिवसाचा प्लॉट आहे या. आणि हा प्लॉट म्हणजे ड्रीपवर नाही, पाटपाण्या प्लॉट आहे या. पूर्णपणे पाटपाण्यावर ड्रिंचिंगवर प्लॉट चालू आहे या. याला कोणताही ड्रीप नाही, ड्रीपमधून कोणतं वॉटर सोल्युबल गेलेलं नाही. ड्रिंचिंग करून तेवढंच याला म्हणजे चालू आहे.
सपोर्ट
तर एकदम प्लॉट ग्रोथ ब्रीथ एकदम ओके आहे, काय प्रॉब्लेम नाही, रोगराई नाही. त्या निमकरणचं एक वरून आपण स्प्रे दिलेला आहे. आता गटमुट निमकरणचा एक स्प्रे होणार आहे, त्यानंतर काही कॅल्बर वगैरे घेणार आहे या.
नमस्कार, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी मोहन गणपत काळे.
आपण रामा प्रोडक्ट
रामा ॲग्रोला आपण अं, पहिला मकाला वा हे केला.
हां
मकाला आणि कांद्याला आपल्याला रिझल्ट लय भारी बसला.
हां
सगळ्यात एक नंबर कांद्याला बसला होता.
माझ्या साईजच काय झाली?
काय कांदा एक नंबर म्हणजे क्वालिटी म्हणजे कसं आहे, एक एकरात तीस तीस चाळीस पिशवी निघाली.
हां हां हां
तर ते त्याच्यामुळं कांद्याचा रिझल्ट बसल्यापासून पूर्ण रामा ॲग्रोवर अवलंबून असे राहिले.
हां हां म्हणजे तुमच्या इथे एक प्रकार विश्वास बसलाय रामा.
विश्वास बसला रामा ॲग्रोच्या औषधावर.
चाळीस दिवसाच्या मनाने तुमची मिरची
चाळीस एक्केचाळीसावा दिवस पण नाही, आज चाळीसावा दिवस आहे कंप्लीट.
तरी आपली मिरची पाट पाण्यावर आहे, ड्रीप वगैरे नाही, ड्रिचिंग नाही, ड्रीप नाही, काय नाही, तरी मिरची आपली ते म्हणजे
पट पाण्यावर चांगली.
सुपर आहे.
थोडं बघायला आलेली शेतकरी काय बांधतात.
आलेला प्रत्येक जणच म्हणतो काय औषध वापरतोय तो. दोघं तिघे येऊन गेले म्हणजे नक्की तो पुन्हा कोणी हे काय करतोय.
हां हां
म्हणलं सांगितलं कारबळ साहेबाकडे तुम्ही हे करा, माझं पूर्ण त्यांचंच हे चालू आहे सध्या, त्यांच्याच सल्ल्याने सगळं चालू आहे.
म्हणजे केमिकल आपल्याला काहीच वापरा वांग्याला सुद्धा.
केमिकल काहीच वापरलेलं नाही, काही काय कशालाच नाही.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज या मातीमध्ये वडील आणि चिरंजीव, नाती आणि माती हे दोन्ही कॉम्बिनेशन आहे. ड्रिंचिंग चालू या वडील प्लॉटवर चक्कर मारता रोगराई काय आहे का बघण्यासाठी. आपण रामा ॲग्रोटेकचे ट्रीटमेंट दिल्यानंतर तुम्ही समाधानी आहे का?
हो, एकदम समाधानी. कारण केमिकल वापरून शेतीचं वाट वाट लागण्यापेक्षा आपलं सेंद्रिय यांनी कधी पण उत्तम. आणि रामाने आपला इफेक्ट दिसतोय, हा रिझल्ट दिसतोय, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाहीये, गरज नाहीये, अजिबात नाहीये.
हा, रिझल्ट दिसतोय आपल्याला, म्हणजे आपल्याला चेंज करायची काही गरज नाही.
केमिकल वापरून जरी रिझल्ट आपण म्हणतो केमिकल केमिकल शेतीचा पण प्रॉब्लेम, परत नापीक होती जमीन, त्यापेक्षा आपलं सेंद्रिय वापरून कधी पण चांगलं ना.
याच्या आधी आपण
आणि सें आम्ही मका मक्याचं उत्पादन काढलं, कांद्याचं उत्पादन काढलं, आम्हाला त्यात इतकं समाधानकारक उत्पादन निघालं ना, तेव्हापासून आम्ही रामा ॲग्रोच वापरतो.
याच्या आधी तुम्ही कोणत्या कोणत्या पिकाला वापरलं होतं? कांदा एक एकरात किती बॅग निघाला?
तीनशे
आम्ही तीनशे चाळीस बॅग काढली एकरात.
याच्या आधी निघालं होतं का?
ह्याच्या आधी आम्हाला दोनशे बॅगच्या वर निघलं नाही कधी.
हां हां. खर्च किती आला होता?
असा काय खर्च नव्हता असा एवढा.
एक चार पाच हजार.
हा असं अडीच साडेतीन हजार रुपयात तेवढं झालं होतं.
अडीच साडेतीन अडीच अडीच हजार अडीच.
हां हां. याच्या आधी तुम्ही बँकिंग क्षेत्रात पण काम केलं होतं आणि मग आता शेतीकडे कसं काय वळाला?
हो. आता कसं झालंय सर, बँकिंग क्षेत्रात झालं की टार्गेट टार्गेट टार्गेट, प्रत्येक ठिकाणी टार्गेट. शेतकरी असा माणूस आहे त्याला कुठलंही टार्गेट नाही.
हा बरोबर.
हा, आणि असं की शेती शंभर टक्के सांगतो, वर्षाच्या पॅकेजपेक्षा शेतीत महिन्याला सहा महिन्याला काम जर केलं ना, सहा महिने उत्पादन काढून देते.
हां हां.
हा, आणि शेवट नोकर ती नोकरच, हे तर राजा आहे.
शेवट नोकरी ती नोकरी किती काय केलं मोठा
राजा आहे शेतकरी राजा.
<laughs> हो,
तिथे गेलं आठला म्हणजे आठला पळायचं.
आटलं. हा,
युवा शेतकरी आताच्या शेतीमध्ये काम करा, तुम्हाला त्यांना मेसेज काय देणार?
मी तर नक्की सांगेल, दुसऱ्याच्या हाताखाली काम करण्यापेक्षा आहे ना, स्वतः शेत आपल्या स्वतःच्या शेतीकडे लक्ष द्या. शेती आपल्याला आहे ना, आणि खतं बितं वापरताना सगळे सेंद्रिय पद्धतीने शेती करायची.
रामा
हा, रामा ॲग्रोटेकचा, आता मी रामा ॲग्रोटेकचा वापर करतोय, त्यानंतर मला रिझल्ट उत्तम आहे.
त्यामुळं मी तर असं सांगेल की तुम्ही रामाची प्रोडक्ट यूज करायला सुरुवात करा, शंभर टक्के रिझल्ट आहे, No problem.
शंभर टक्के रिझल्ट, नो प्रॉब्लेम.
लोकांना सांगतो कंपनीत काम करायचं, पंधरा हजार पगार घ्यायचा. मी तर म्हणतो आपल्या शेतीत जर तेवढं जर लक्ष दिलं आणि जर सेंद्रिय पद्धतीने शेती केली तर मी शंभर टक्के सांगू शकतो पंधरा हजाराचा जॉब करायची गरज नाही. शेती आपल्याला महिन्याला पन्नास हजार तर कशी बी कमवून देऊ शकते. आणि त्यात जर तुम्ही सेंद्रिय शेती करताना तुम्ही जर रामा ॲग्रोटेकची जर साथ घेतली तर तुम्हाला सेंद्रिय शेती करायला कसलाही प्रॉब्लेम नाही आणि उत्तम प्रकारे शेती करू शकता. उत्पन्न ही डबल आणि कमी खर्चात जास्त उत्पादन काळाची गरज आहे आता. कारण काय होतंय, वाढती लोकसंख्या बघता की असं झालंय की लोकसंख्या वाढते, सगळे जॉब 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 करतात. जॉब बीब काय नाही हो, शेती करा, शेतीत उत्पन्न भरपूर मिळालं ना काही गरज नाही आपल्याला जॉबची. पण
त्यासाठी सात काही पाहिजेत,
त्यासाठी साथ पाहिजे रामा ॲग्रोटेकची, शंभर टक्के जैविक, विदा केमिकल, रिझल्ट उत्तम.
शंभर टक्के जैविक, विना केमिकल आणि रिझल्ट शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण ह्या मिरचीच्या प्लॉटसाठी पहिले ड्रिंचिंग ज्ञानशक्ती दिली आहे, आता बायोसमृद्धी दिली आहे, वर नि निमकरंज घटमुट दिला आहे. प्लॉट एकदम चांगला आहे. आपण पुढच्या भागात सुद्धा ते शूट घेणारच आहे. आपण म्हणजे प्रोडक्ट दिलेले आहेत, पण पहिला तोडा किती निघतोय, त्यानंतर एक एक पंधरा ते वीस दिवसांनी दुसरा तोडा किती किती निघतोय या हे तर आपण पाहणारच आहोत दुसऱ्या भागामध्ये. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.